हाय मित्रांनो, व्हिडिओ काढायमुळे मी बंद केलाय. काकरे आबा हेच काढते थोडीकडे खत आबाने एवढं इसकाटलंय मस्तपैकी. आणि आबा म्हणतात ही दोन चार डिगार तू इसकट, म्हणलं मी इसकाटतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मी काय करतो आता इसकाटतो आणि मग ट्रॅक्टर चालू करतो. जावा मग तुम्ही. वल आहे त्यामुळे ताप करते इसकाटायला.
सगळं बसायचं दुकानात शेण फाकत राहील.
हो का मित्रांनो, का एवढं इसकाटलंय, इथलं दोन चार डिपो राहिल्यात. आबाला म्हणलं मी इसकाटतो, राहून द्या आता. कसं आहे आमचा कार्यकर तो आबाचा ओला नवाला झाला, घाम घाम झालाय. पितो मित्रांनो पाणी.
आणि मला कडवाळा काढायचे काम आहे. पाणी पाणी पिणार बोलू शकत ते बसणार बाबासाहेबांनी तुम्ही ढिगारा टाक.
आधी गुरं पाणी पाजा मग बघू. मित्रांनो तिकडं अनभावना अण्णा पेरते ते, मी ट्रॅक्टर लावला तिकडं जाऊ दिसला डायरेक्ट शिकायला कडेला खाली घास दिसणं सुट्टीच नॉट.
येडवाकडं पाणी दिलं म्हणजे बरं होणार. बाटली पाट का ठेवायचं का पण नाही.
पिऊन टाक. मित्रांनो आज चाललंय काम, सोलापूरवरून आलोय मागाशी आणि आबा डिगार इस्किट होता, आबाला गुरु पाणी पाहायच्यात. आबाला म्हणून तुम्ही जाऊ घरी, मी काढतो तेवढं आणि करतो चालू ट्रॅक्टर. काय पाच सहा डिगार आहेत होय आबा, की 3 आणि 3 6 डिगार आहेत वाटतंय. 6 डिगार आहेत मित्रांनो.
दोन चार दोन चार ट्रॅक्टर राहील बरं का रे.
दातो कडल ठेवतो की मला आता खनी बर
लोक जातो या झालं इथं लिंबाला अडचो.
बरे बरे. हा हा मित्रांनो अशा प्रकारे आबा चालल्यात घरी आणि मी ट्रॅक्टर आणतो खाली जरा इथं. आणि मग हो का इथं भुईमुग उगावलाय मित्रांनो, ह्या रानात सगळा भुईमुग केलता, फुडलेल्या शेंगा उगावल्यात. मी इथं आणतो खाली ट्रॅक्टर, म्हणजे मला कामाला जरा नियोजन लागेल. मित्रांनो आज चांगला शितोडा झालाय मगाशी, लय बी नाही झाला, शेडची पन्हाळ वाहिली एवढी नाही, मापात झालाय, लय बी नाही. मग तुम्हाला आती सांगण्यात काय मजा आहे, काय म्हणायचं मित्रांनो. तो का तिकडं सौका दिसलं का तो का इकडं वर अण्णा उभा राहिले लिंबाकड. आणू कुठे गेला, आणू कसं काय दिसा नाही. तो का तो का तो का तो का तो का तिकडं आणू खाली पेरतोय, अण्णा तिथं बांधा उभा आहेत. आणि आबा कुठे गेलं, तो का आबा हा बर बर. आबा म्हणतात कडेन चिटकून घ्या. मित्रांनो, काय नाही, बांधाच्या कडेन लय गवत होत्यात, त्यामुळे आम्हाला चिटकून घे. राऊंड अप मारायचे, लय गवत होत्यात मित्रांनो, काय सांगावं. आमचा आहे माळाच्या कडेला वावर मित्रांनो. काय करता, व्हिडिओ काढायचा ना, काम बंद पण व्हिडिओ बंद नाही. सुट्टी not. Tractor बंद केलाय, 10 वाजले तरी जमते, पण व्हिडिओ सुट्टी नॉट. कोण बघू नाही बघू, टाकायचं बंद करायचं नाही. एक दिवस आपला असून कसंही कुठल्याच गोष्टी लगेच भेटत नाहीत. संघर्ष करावा लागतो मित्रांनो, संघर्ष. सुट्टी नाही. खात इसकटलंय आबानी, पाच सहा टायली इसकटलंय मित्रांनो. आज हिरवळ सोपं नाही खात इसकटाय सुद्धा. कसं आहे. अशा प्रकारे झाले मित्रांनो, ते खाल्लं झाले पिरून ओके मध्ये. एवढं पेरलं का नाही आणि घरापासलं एक तुकडं पेरलं का नाही, मी आलो निवांत ओके मध्ये. मित्रांनो, ही सारलंय का नाही खाली, हो का, हे असं ह्यात दगड आहेत बघा, ती दगड काढावं लागते ना बघा, बाकीचं काही नाही. ह्यात मोठी मोठी दगड आहेत, पेरणीचा अवजार बेंड व्हायचा नाही तर. तुम्हाला दावा म्हणलं काय पिक्चर चालू आहे आज, काय नाही. पिक्चर मोठा आहे मित्रांनो, तुम्हाला लावतो. पाईपलाईनचा कुठाना झालाय मोठा लट. मित्रांनो, कामात कामं करावं लागते, काय सांगावं तुम्हाला आता, सोपं नसतं कुठलं बी करायचं. आव अशी काकरणी करतोय मी, घासा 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 घासा. कसं आहे, सुट्टी सुट्टी नॉट. वल भरपूर आहे मित्रांनो, पेरून टाकायचं. परत पाऊस आल्या ही रानं काय पेरा येत नाही. ही माळाचं पाणी लागते या रानांना. काय आज असं चाललंय नियोजन माझं. हो का, त्या दिवशी मशीनने झाड काढलं आणि तीच उपसून निघाली पाईपलाईन. असली कुठं होती मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला, जगाच्या आखरीतच कुठं नाही आमचं काहीतरी. मित्रांनो, ट्रॅक्टर असं उभा केलाय, काकऱ्यावर उचलून तयार ठेवलाय. म्हणलं हिडिओ काढायचा आणि मगच बंद कर, चालू करायचा नाही, चालूच करायचा नाही. मी आता हिडिओ उचतर नाही चालू करणार. व्हिडिओ झाला की ओके, कामाला लागायचं तेवढं दोन चार डेगा रेस काढायचं मस्तपैकी ओके मध्ये. आणि हो कसं झालं दिवस, 6 वाजलेत मित्रांनो मस्तपैकी. आणि तिकडे सोलापूरला गेल्यावर काय एवढं काढायचं आणि भेटलं नाही, सगळी माणसं होती, उगं माणसात कसं काढायचं व्हिडिओ, म्हणलं नको काढायला. बारका तरी 7 मिनिटाचा काढलाय, टाकलाय, त्यात काय आवाज बी आहे नाही आणि काहीच व्हायना नीट, पण टाकलाय, टाकण्याचा प्रयत्न केलाय, सुट्टी दिली नाही, काय काय असताना पण टाकायचं. काय मित्रांनो, असं करावं लागते काहीतरी. आमच्या अण्णाची काहीतरी तिकडे पाहणी चालू आहे बघा, तो का दिसलं का, हे आमच्या अण्णाचं आणि इकडं आमचं, हे असं त्या आंब्याच्या खाली ती तिकडं सगळं पटा. सोपं नवं शेतकऱ्या जीवन.
असं चाललंय मित्रांनो. पक्षी करतात काव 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 काव. कोक्या तर बंदच करीत नाही ते झटका चालू केल्या. नाद करते काय म्हणतात कोक्या नाद करते. असंही मित्रांनो. मित्रांनो, मी आज चाललो ट्रॅक्टरकडं आता. हो काय असं झालंय नियोजन, लय लांबची लांब झाले आता मस्तपैकी. कसं झालंय बघा, तुम्हाला दावतो आता कसं लांब झालंय ही जबरदस्त मध्ये. ती बांधशेप केल्यामुळे कसं झालंय बघ. हो का, हो का, बगड्यांचा थवा. हो का, बगळ बगळ पांढरं. हो का, कसं आहे, सुपट्ट नाही. हो का, आज झालंय झटक्यातच एवढं का करले गड्या, सुट्टी नाही. कसं आहे, इकडं आपला टापी उभा आहे, टापी बोलते सोपं नव. मित्रांनो, कसं आहे नियोजन, असं नियोजन लागतं. हो का, तुम्हाला म्हणलं तसं कोक्या लागल्या का नाही क्वाय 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 करायला. मित्रांनो, असं चाललंय नियोजन. हाय काम, पण कामातनं सवड काढली. आणि हो काही बाबळन ती काढून टाकून दिली. ही रानाची कडेला धार नीट येत नव्हतं म्हणून काढून टाकली. म्हणलं सुट्टी नाही. ती वारं उठवले, वारं आलं नाही, काय केले. म्हणलं वारं राहून द्या, वारं न काढायला. मित्रांनो, पदशीर चाललंय नियोजन बघा. आबा गेलेत घरी. कोणतरी लय गाणे वाजवते खाली, डाकची डाकची डाकची. कोण वाजवते काय माहिती. आणि ओके म्हणजे झालंय. काय करता मित्रांनो, ओके झाले, ओके टोके ओके टोके. चला मित्रांनो, या गोष्टीवर व्हिडिओ एंड करायची बारी आली, पण अजून थोडा काढावाच वाटतंय मला. काय नाही, रोजचं काय असेल ते दावायचा प्रयत्न, बाकीचं काय नाही, लय नाही हाय ती ओके. सुट्टी ना माय, हे ना सुटला की सगळं सुटलं म्हणायचं. मग आपल्याला व्यसन कुठल्या गोष्टीचं नाही मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे नॉट व्यसन. व्यसन कष्ट आणि व्हिडिओ, बाकीचं व्यसन नाही आपल्याला, कशाचंच नाही ते.
सोपं नवं. तो का चिमणी बसली तारव, दिसली का तुम्हाला? चिमण्या एन्जॉय करतात. काळं भंगार माळ झालं, हिरवं झालं त्यांना खायला. किडा मुंग्या त्यांना घरटी तयार करायला. खरे का नाही मित्रांनो? पशुपक्ष्यांना बाहेर झालं, सगळं जळून गेलं मित्रांनो. शॉर्ट सर्किटमुळं काय वायरीवर गेल्या दिसतात का, त्यामुळे झालता राडा, पण झालं नीट ओके मध्ये. चला मित्रांनो, या गोष्टी मी ट्रॅक्टर घेतो खाली आणि व्हिडिओ बी एंड करायचा वखत आलाय. 10 मिनिटाचा होत आलाय. 10 मिनिटाचा नॉनस्टॉप व्हिडिओ काढलाय. पास म्हणलं आता एवढं दावलं, आबाळ पावलं. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय, भेटू सकाळनं.